अरे तू येऊ नको, तू आलास ना तर दोन चिंबोरी आल्या.
का र
हा. चावली?
मोठी आहे बघा चिंबोरी. हा जाईल जाईल ती जाईल.
बघा भरली बघा, सावली असती टाकली बघा चिंबोरी मस्त की भेटली बघा.
आली का? आली बघा, बघा मस्त आहे साईज बघा.
काली काली आहे नुसती.
काली चिंबोरी हे बघा.
ए पडली पडली.
नाही जावायची नाही जावायची. आपल्याला पहिलीच चिंबोरी आली बघा. हे बघा गोरी चिंबोरी
मस्त आहे बघा साईज. कुठली आहे कुठली.
बघा. चौघ जण झोपले डायरेक्ट. चिंबोरी
झोपून
झोपून काढली चिंबोरी बघा, झोपलं डायरेक्ट. बघू. हा एक नंबर कडक. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज फर्स्ट टाइम आलोय गोऱ्या चिंबोऱ्यांना. गोऱ्या चिंबोऱ्या म्हणजे काल्या चिंबोऱ्या पण बोलतात यांच्याकडं ना, काही ठिकाणी मौरी चिंबोरी पण बोलतात. तर आता पेनला आलोय, मनोजकडे आलोय. आता पहिल्यांदाच आपण आलोय पगोल्यांना. तर बघू आता किती भेटतात. नाही बघा मनोज आहे
हे बघा चिंबोरींचा खाना स्पेशल भाजलेले पाय आहेत बघा.
आणि त्याच्या मामाचा मुलगा पण आहे या साईड, हा काकाचा मुलगा पण आहे त्या साईडला एक गेलाय.
काकाचा काकाचा
हा बघा. आता बघू आपण घास बीस बांधू. आता किती चिंबोर लागतात ते तुम्हाला दाख दाखवीनच मी.
हे बघा. आणि या चिंबोरींचा एक वैशिष्ट्य आहे, मी आधी आलेलो पगोल्यांना तेव्हा आपण आहे ना कच्चे पाय लावलेले, तेव्हा आपल्याला कच्चे पायांना काही चिंबोरी लागलेली नाही.
तेव्हा काय लागली नव्हती, आता पण पाय भाजलं बघा.
हा आणि बघा भाजून आणले, आपल्याला एक्सपिरियन्स भेटेल तेव्हा, म्हणून आपण पाय बघा सगळे भाजलेत.
हे बघा, हे बघा
चला आत
आता पाय भाजल्यानंतर बघू आता किती चिंबोरा लागतात, तुम्हाला दाखवीनच. तर बघू शकता ही पेंची नदी आहे बघा, मस्त नदी आहे. हे बघा, हे साईडला पगोले आहेत आपल्या. हे बघा किती पगोले आहेत या, तेवीस आणल्या पगोल्या बघा.
तेवीस तेवीस
हे बघा स्पॉट बघा कसला आहे, एक नंबर. चला आता पटापट बांधून घेऊ. हे बघा पाय भाजलन. चला आता पटापट आपण घास बांधून घेऊ. बांधतानाच ते आपण पण जरा मदत करू. आपण बांधून घेऊ पाय.
पगोल्या बांधताना दाखवणार नाही.
हे बघा पाय आहेत पगोल्यांना, आता घास बांधून घेऊ पटापट.
हे बघा
हे बघा आपल्या पगोल्या पाय पण आहे तिथं भाजलं ना आपण. हे बघा आता पटापट बांधून घेऊ. हे बघा तुम्हाला काय माहितीच असेल, आपल्या व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही.
सिंगल सिंगल
हे बघा,
आणि पाईपलाईन कुठे चालली?
म्हणजे नंतर डायरेक्ट सोडता वेळेला डायरेक्ट रस्सी अशी फक्त ओढायची आहे बस, इतकाच काम.
ते मुंबई मुंबई मुंबई
हे बघा, चला आता पटापट आपण बांधून घेऊ, जास्त काही तुम्हाला दाखवत नाही. हे बघा सर्वजण आता पाय बांधतात. हे बघा काम चालू आहे.
पाय पाय
लागतील ना पायांवर?
शंभर टक्के
शंभर टक्के बोलते. आता बघू. हे बघा सीन बघा काय, एक नंबर. पेंची नदी पावसाळचे भरतं ना यो पूर्ण, पावसाळचे फुल भरते बघा पूर्ण, पूर येते पूर.
फुल फुल फुल
हे बघा तुम्हाला दाखवते बघा, जागा बघा, जागा फक्त. हे बघा, हे बघा तिथपासून पाणी येते असा असा. हे बघा सीन काय वाटतंय खतरनाक. त्याच्यानंच आपल्या टाकाच्या आहेत पगोल्या.
इकडे पगोल्या बांधल्यात, या पण पगोल्या बांधल्यात या.
या बघा, आपण पगोल्या बांधल्या आपण. टोटल किती पगोल्या आहेत?
आणि इकडे बघा हर्षल पगोल्या बांधतोय. आणि ते बघा ते तेवढे पाय राहिलेले आहेत बाकी, ते खाल्ले तर नंतर लावायला होतील. हे बघा काय बोलतो,
टोटल किती पगोल्या आहेत?
तेवीस पगोल्या.
तेवीस पगोल्या आहेत बघा टोटल आपण. हे बघा या साईडला आहेत.
हे बघा इकडं
जाऊ आता आपण बघू किती चिंबोरा लागतात.
हा
मनोजने बोलवलंय, आपण तीस किलोमीटर आलोय, उरणशी आलोय, उरणशी.
उरणची पेन झालाय फक्त नाद, मच्छीचा नाद. काय बोलतोय पब्लिक.
व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. आपण सुरुवात करू पगोल्या टाकायची. हे बघा मनोज चाललाय पुढं. हा बघा
बघा
जागा पण मस्त आहे. हे बघा
आलोय आता आपण पगोल्या टाकायला. हे बघा पगोल्या घेतल्यात, पगोल्या टाकू आता.
इथं बघा मस्त सीन आहे. पावसाळची तर एक नंबर वाटत असेल.
असं बघा ते
हे बघा याच्या खाली बिला बिला आहे. ते बघा मनोज सांगा होता, बोलतो बिला पण आहे त्याच्या आतमध्ये.
टाकू आपण पहिली पगोली.
हे बघा पहिलीच पगोली आहे. हे बघा खोल बघा किती भाग आहे.
रस्सी बघा,
आता ती पगोली बसत नाही वाटते, वेगळी टाकताय. हे बघा गेली बघा, खोल बघा किती भाग आहे.
त्या पगोलीला रस्सी कमी होती. चला आता आपली पहिली पगोली टाकून झाली आहे.
पहिली पगोली टाकून झाली, आता दुसरी पगोली कुठे टाकायची आता बघू आपण.
त्या साईडला टाकू. पगोली त्या पगोली आता इथनं उडी मारतोय
हे बघा इथून उडी मारून जायचं आहे.
पाच.
सावकाश.
हा एकटाच जातोय, त्यांना काय होती गरज नाही.
हा हे बघा दुसरी टाकली बघा.
आता कासवाचे आहेत हे बघा, एक पगोली आहे, एक पगोली इथं आता आपण.
हे बघा जागा बघा फक्त.
पण पटापट टाकून घेऊ.
दोन पगोल्या आपल्या, दोन तीन तीन पगोल्या आपल्या टाकून झाल्या. जागा पण मस्त आहे. आणि पाय पण आपण भाजलं आणि चुलीवर भाजलंच ना ते, गॅसवरती भाजलं.
गॅसवरती Karan आला नाही,
घरात नुसता वास आलता वास, शिव्या खाल्या आणि घरात जास्तच खाल्या शिव्या.
शिव्या पण खाल्या जराशा, जराशा नाही खाल्या, जास्तच खाल्या.
कारण काही काना कसा पाय बीचा पटत नाही ना, पाय भाजतान तोडतान खातान वगैरे. बघा त्या साईडला आपण का पगोली टाकली तर खोल बाग आहे ना त्या साईडला, म्हणून टाकली. इथं खोल नाही बाग, चिंबोरीचं बिल आहे वाटतं तिथं,
नाही खोल नाही, इथं चिंबूरचा बिल आहे, कारण की आपण रोज येतो तर आपल्याला माहिती आहे तुम्हाला.
त्याला माहिती आहे, तो पेनचाच आहे ना. पूर्ण कातल आहे बघा, पूर्ण कातल. हे बघा, हे बघा इथपर्यंत. तो बघा मनोज गेला, आता जाऊ चला आपण पण. आहे का जागा? You scene बघा काय आतमध्ये होल आहे बघा, लय जुना असेल, लय जुना यो. हे बघा कुमार गेला त्या साईडला टाकाला, एक लास्ट लास्ट रालती ती पगोली. हे बघा जॅकेट घेतला, आपली बॅग आपण त्या साईडला टाकल्या पगोल्या. हे बघा ते साईडला दिसतंय का नाही माहिती नाही तुम्हाला. हे बघा तिथून सुरुवात केली आपण स्टार्टिंगशी. सीन काय आहे काय माहिती नाही, ब्लफ आहे वाटतं. हे बघा एल ई डी ब्लफ आहे ते बघा. हे सगळं फोडून त्यांच्या मशीनी नेल्यान आणि हे स्प्रेचं या असतं ते आतमधलं. हे बघा आता आपण गोऱ्या चिंबोऱ्यांना पहिल्यांदाच आलोय, बघू आता कसा काय एक्सपिरियन्स समजलच.
शंभर शंभर टक्के भेटतील,
मनोज बोलतोय शंभर टक्के भेटतील आता,
एक हजार एक टक्के
एक हजार एक टक्के बोलतोय, नाही भेटले ना.
जायचे मारवाना. इथं आहे ना, आपण मागच्या टायमाला चिंबोरी आलतो बॅटरीवरती, इथं आपल्याला चिंबोरी भेटलेली मोठी, पण ती आपल्याला काही भेटली नाही, गेली हातातून.
हे बघा इथं मागच्या टाइमला बॅटरीवर भेटली रात्री चिंबोरी, पण ती भेटली नाही, आलती वाटतं.
तर इथं पगोली टाकली, भेटली नाही, भेटली नाही, गेली. हा हातातून सुटली ती.
हा
आता बघू भेट
चला आता पटापट आहेत त्या पण टाकून घेतो आम्ही, तुम्हाला काही जास्त दाखवू नाही टाकता वेळे. डायरेक्ट आता आपण उकटणीला जाऊ ना तेव्हाच तुम्हाला दाखवतो. तर आता लास्टची पगोली आमची टाकाची. हे बघा
लास्ट पगोली टाकून दे.
या साईडला आलोय मी टाकायला,
चालू
आपण त्या साईडशी डायरेक्ट या साईडला आलोय.
तर आता फायनली आपले सगळे पगोले टाकून झालेले आहेत. आपण अर्धा तास वाट बघू आणि जाऊ पालवणीला. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर फायनली मित्रांनो आपली पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि चालत म्हणजे आता आपण पगोले उकवाला, तर बघू आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. चला
तीस पस्तीस मिनिटं झालं ना, आता चाललोय आपण पगोल्या उपटाला. चला आता जाऊ आपण, बघू आता किती चिंबोऱ्या लागतात.
या या.
चला बघा, पहिलीच पगोली आहे. आली काय?
नाही रिकामी गेली.
पहिलीच पगोली आपली रिकामी गेलेली आहे. सावकाश
भरली.
परली का? आलती चिंबोरी पण परली. मोठी होती का? घालवली बघा. राहू दे काय भेटल.
नाही भेटायची आता परत.
आलेली गेली. फाटलेली का पगोली?
नाही, मोठी पगोली बारकी आणि चिंबोरी मोठी होती नाही, त्याच्यामुळे पडली.
हम्म, हे बघा असा सीन आहे. तू काय मस्त आपल्याला एक चिंबोरी पहिलीच आलती पण परली वाटतं. मोठी होती चिंबोरी.
नाही
काय नाही, आपल्याला पहिलीच चिंबोरी आली बघा. हे बघा गोरी चिंबोरी
मस्त आहे बघा साईज. कुठली आहे कुठली टाकू बालदीत.
पहिलीच आपली बोनी झालेली आहे. म्हणजे पहिली झालती बोनी पण ती पडली वाटतं. हे बघा पहिलीच आपली झाली बोनी झालेली आहे ना बाय. हे बघा पहिलीच चिंबोरी लागलेली आहे आपल्याला. पहिली लागली होती पण ती गेली. आता बघू लागायला सुरुवात झाली. आली का? आली बघा. बघा मस्त आहे साईज बघा.
काली काली आहे नुसती.
काली चिंबोरी. हे बघा नाही धावायची, नाही धावायची.
ए पडली पडली.
हे बघा दोन झाल्या दोन.
अरे तू येऊ नको, तू आलास ना तर दोन चिंबोरे आल्या.
<laughs>
हा इथं नाही आता
हे बघ गोरी चिंबोरी. होय. हा हे बघा, हे बघा, हे बघा सुक्यावरच होती. बारकी साईज आहे पण. हे बघा आहेत का?
आपल्याला सुकवा गोरी चिंबोरी भेटली बघा. साईज बारकी आहे, जास्त काय मोठी नाही. हिला टाकू आता आपण बालदीन, नंतर बघू स्वराचा.
ती नको नको बारकी नको, टाकून देस, टाकून देस, टाकून देस.
हा टाकू का? मनोज सांगते टाकून देऊ आपण.
नाही तर भेटेल तुम्हाला. आली
आली का? गेली ना?
काय माहिती पगोली बदलून आणते.
हे बघा, हिला आता सोरू आपण. छोटीवाली आहे. जाओ भाई जाओ. गेली बघा. अर्ध्या पगोल्या उकटल्या ना आमच्या, कारण इथं पब्लिक पण येते ना संध्याकाळच्या टायमाला, त्याच्यामुळे सीन झालाय. नाही तर आपल्याला प्रत्येक पगोलीला लागली असती चिंबोरी.
प्रत्येक केलीस का पटकन
आहे का?
गेली आतला.
गेली आता तुझी व्हिडिओ अजून गेली.
इथं चिंबोरी होती पण व्हिडिओ चालू करता वेळेला गेली. हसतीन बघ.
तिकडे पण मधली आहे त्याला म्हणून.
नाही रे, मग बॅटरी पाहिजे ती, बॅटरी शंभर घातल्या का धरून दाखवलं. ती बारकी शंभर आहे बघ, दिसली काय?
हम्म ही बघा, आहे बघा, दिसली का? ही बघा.
ती बाई इथे गेली मोठी जागरा खालती.
मनोजला वाटतं चिंबोरी दिसली. घे दे मोबाईल दे.
मोबाईल धर, मोबाईल धर.
का र?
हा चावली चावले
मोठी आहे बघा चिंबोरी. हा जाईल जाईल ती जाईल.
बघा, धरली बघा, चावली असती टाकवी बघा, चिंबोरी मस्त की भेटली बघा.
आताशी पकडली.
इकडे बघू,
म्हणजे चावत नाही का?
तीन झाल्या आपल्याला चिंबोऱ्या.
चावत नाही बघ कधी बोट
बघा पावसाळ्याच्या टायमाला अशा भेटतात चिंबोऱ्या.
हवाय नाही तर ह्या भेटतील.
हे बघा याच्यात पण भेटतील या साईडला.
नको आहे.
काय आहे? आहे काय?
गेला.
काय साप आहे?
इथे इथे.
बघा आता मनोज शोधते चिंबोऱ्या बॅटरीवर.
बॅटरी आणली ना आपली,
बॅटरी घरी विसरली, मोबाईलच्या फ्लॅशवर शोधतोय.
विसरली ना.
एक भेटली आपल्याला मस्त. हे बघा मगाशी इथंच गेलती आपली चिंबोरी. तर बघू येते का ती.
गेली की गेली ना.
गेली. एकदा गेली का डबल येत नाही ही चिंबोरी. बेकार चालाक असते ही. हे बघा, आहे बघा एक चिंबोरी.
गेली आतला.
गेले आतमध्ये नाही वन असतं रे.
खोद खोद.
नाही नको नको दादा, नाही भेटणार रे.
ना नंतर भेटली तर पटकन जागा करून ठेवतो ना हात टाकायला.
वैसा खोदेगा वैसा अंदर जाएगा.
गेली ती.
नको ये पैसा बिसा करू, ये आपलं आपलं काम जाम हे इकडं.
वैसा ना हर्षल.
हम्म याच्यामध्ये एक आहे बघा, बिलात आहे बघा.
टाकला.
ती नाही भेटत तेवढ्या आतमध्ये.
दादा बेकार जाता तू. ती ती बघ, ती एक आहे, ती बघ कसली मोठी आहे.
ती याच्यात आहे काय?
कया?
बा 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 बा.
कुठं आहे ती?
ते बघ, ते बघ.
नाही भेटत. थांब, तर काठी पाहिजे.
अकरा घेऊन आलोस तू नाही?
अरे हा, सांगते काय काय बोलतो मी.
याच्यात आहे काय बघ. ही समोर दिसते काय?
हम्म हे बघा, एक आहे बघा.
दादूची नोकरी भारी आहे दादा.
ती बघ आहे काय ती काय
आता दगडीच्या आतमध्ये चिंबोऱ्या आहेत, त्या काढताना बघा आता भेटल्या तर भेटल्या.
गेली का? गेली आतमध्ये ती. गेली रे दादा.
बघा काढायला किती जण आहेत.
तो काय नांगा दिसतो? गेले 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 म्हणून जश गेले आता बाहेर.
गेली गेली आता जस्ट गेली.
हे बघा हात टाकला बघा.
अरे यार भाई नको नाही तर
अरे नाही, कचरा काढून ठेवलं बाजूला.
पण दिसून येते ना काय ते?
ती बघ इकडे,
बघू.
आहे रे पण ती लय आतला आहे बघ.
हम्म
ती काठी कुठे ती? ती नाही, ती नाही, मी आणलेली.
हम्म ही लय मोठे आहे.
नाही भेटणार आहे म्हणून.
काठी कुठे गेली पण ती मी आणलेली?
तिकडे आहे.
मग जाऊ.
समजा थांब थांब थांब, जाऊ नको जाऊ नको जाऊ नको थांब.
त्या थांबले.
नाही जाय नाही.
अरे इथं आहे पण लय ते आतलं आहे.
इथं फ्लॅश मार आतमध्ये.
हे बोलू का चमकल्यानंतर?
जाऊ
नाही भेटणार आहे दादा. जाम आता ती.
धर किती धर अशी बॅटरी.
अरे गेली.
होती का?
ना
हम्म बिला बघा, बिला किती आहेत, जाम बिला आहेत
हे बघ ते जे ये. तू दे.
बघा. चौघ जण झोपले डायरेक्ट.
शोध मोहीम चालू आहे.
थांब दादा, नाही हातात
बघा सगळं झोपलं बघा. एक चिंबोरी काढायला मनोजनी तर हात घातलाय बघा.
दिसून येत आहे.
एकच नांगा आहे त्याला, एकच नांगा आहे. एकच नाही.
आता हात मस्त बोईना हातीवर
तिथं पाणी, तिथं बघ, पाणी आहे तिथं.
नीट हा, चिंबोरीच आहे ना नक्की?
चिंबोरी. नाही तर अण्णा वर आता. अण्णा नाही तर काकू नाही तर मामा.
भेटली का?
आहे पण रे, पण ती याय ना मातलं धरून बसले.
तिथं खालच्या नांग्यात वर पण वर हो.
चायला बापा जाऊ नको.
वा बोलते
नाही चायला बापास जाऊ नको, तुला अशी सगळं उचली.
माती आहे रे खालती.
हा माती आहे.
हर्षल हो पद्या इकडे.
आला.
तर
बघा आता मग आली का?
तिकडे आली ना.
हे बघा यांना पण लागली बघा. हे बघा मस्त साईज आहे बघा. लागत चालले ना आता कसा कालोख झालाय ना त्याच्यामुळे. हे बघा इथं पण आपला काम चालू आहे. <laughs> त्याही हात घातलाय झोपलं बघा.
येते का आता?
हातात आहे चिंबोरी बघ.
भेटते का
चिंबोरी इथंच आहे.
तू का रे हर्षल? तू कार.
काढ बघ तू काढ, तू काढ पहिला दिन मी काढ पल साईड लाव.
आता बघूया हर्षल आला आहे काढायला.
काढू काय?
देस रे याच्यावर कारण.
ए काढ थांब, हात बारीक सटकन काय अशी तशी.
ए आधी
आली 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 आली.
फायनली
फायनली काढलेली आहे मनोज महिने चिंबोरी.
झोपून
झोपून काढली चिंबोरी बघा, झोपलं डायरेक्ट. बघू.
हे बघ,
हा एक नंबर कडक.
बा नांग्या बिंग्या सगळ्या गेल्या तिच्या.
दाखव अशी
हे बघा खणून काढली खणून. चला ठेव बालदीन.
कसं आहे आणि कसं
लोका झोपून पोरा का.
अरे चिंबोऱ्या बांधायला मी रशी आणली.
बिलांची डायरेक्ट हात घालून काढली. हे बघा
नांग्या बिंग्या नाही दिला बघ. नांग्या तो
म्हणजे जाईल का?
बघा आता दोन दोन कामं चालली. बॅटरी पण चिंबोऱ्या पकडतान उजेर मारून बघा.
इकडे दाखवू कशी चिंबोऱ्या पकडली असं.
आणि एकेकडे आपण पगोल्या पण टाकल्यान.
हे बघ इकडे बघ चिंबोऱ्या दाखवूया.
हे बघ चिंबोरी दाखव, बघू दाखव.
घे घे हे बघ,
हे बघा दिसली का चिंबोरी? अशा पकडायला लागतात त्या. कुठं आहे दाखव दिस.
हे बघ इथे गेली बसली.
बसली बघा आतमध्ये.
आणि बघ इथे एक आहे.
तिथं पण आहे बघा. हे बघा मनोजला वाटतं भेटली ना अजून एक चिंबोरी.
इकडे मोबाईल पकडू जरा. दोन्ही पकडून
दोन्ही पकडू. चावली काय? हम्म मोठीच आहे, मोठी आहे. हे बघा दिसतंय का मित्रांनो? काढली काढली.
हे बघा शिंगर बिंगर सगळं तोडून टाकलं.
एक नंबर. शिंगऱ्या बिंगऱ्या तोडलं.
इथं चावली आपल्या बोटावर.
बघू दाखव.
हे बघ एक शिंगरा इथं हातान मग चावली.
हा मस्त साईज आहे.
व्हिडिओच्या नादान सगळा झोलमाल होते इथं.
जास्त नाही ना चावली?
नाही ना
बघू. हे बघा थोडी चावली, रक्त आलाय.
हे बघ
मस्त आहे बघा, मीडियम साईज आहे.
हम्म शिंगरा एक.
मामी काय आमच्या लावतो.
पगोल्यांना कमी भेटतान चिंबोऱ्या आणि हाताशी जास्त भेटतान. टॉर्च मारून.
हाताशी हाताशी
किती
काय
तुम्ही तिथं मुंदीच्या पाहिजे.
हे बघा, या अशा असताना बघा.
बारक्या म्हणून घेणार ना आपण.
घे बरे आहे साईज.
नाही नको
कुठं आहे?
हे बघ गेली इथं.
हे बघा अशा असताना चिंबोऱ्या त्या. हे बघा अशी बिलं आहेत बघा आतमध्ये.
हे बघ तिची चिंबोरी बारीक आहे बघ, इथं दोन आहेत.
हा बारीक आहे बारीक, छोटा छोटा.
हे बघा अशा बारक्या बारक्या चिंबोऱ्या रास आहेत, पण आम्ही काय घेत नाही.
हे बघ इथं.
हे बघा दिसली का? थांबा झूम करते.
मलाच नाही दिसत.
हे बघा अशा छोट्या छोट्या चिंबोऱ्या आहेत, पण आम्ही घेऊ नाही त्या.
अरे जेसीबी आहे काय?
जेसीबी नेऊ चला रे. अय जेसीबी बस. हे बघा काम चालू आहे इथं, जेसीबी आणली
आमच्या बाकी पण रट्टी गेली शंभर गेली रट्टी.
आहे का? गेली.
कुठे दगड उचलते थांब.
ह्याचा मला ह्याचा मागव.
ही एक गेली,
हे बघा याच्या आतमध्ये चिंबोऱ्या आहेत,
दोन गेली रट्टी. अजय मरणाची मोठे इथं.
दोन गेल्या ना मोठ्या.
गेली आतमध्ये.
हो आता अशी आम्ही अशीच काढली कुठं तरी इथनाच नाही इथना, हे बाई इथना दोन काढले इथना.
डगर उचल ती बघ, ते ते साईडला आहे का बघ.
नाही नाही गेली.
चावली मोठा आहे हा, भेटला?
भेटला? सांग गेला काय?
गेला.
मोठा होता
मग कशी मोठा होता.
आहे का?
हाय
इथे ही इकडे कोपऱ्यावर बघ.
हा हे बघा, हे बघा, आहे बघा कोपऱ्यावर.
अजय हा ठीक आहे.
मोबाईल इकडे पकडणार कसं काय?
हे बघा मनोज पकडायला चाललाय बघा.
मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे. हा
गेली बघा, गेली बघा.
अरे पण मला नाही वाटत येईल असं तुला हातात ती.
हे याच्या नाही गेली ना. हे बघा याच्या असं दगडाच्या फटीन असतात चिंबोऱ्या. हे बघा, पण त्या भेटत नाही, लगेच पलालतान. नीट मनोज वरती बघ
अरे गेली गेली दादा.
आहे का? हे बघा बिल बघा किती आता आहे.
मोठी होती, समोरच होती इथं.
मला दिसली पण नाही काय.
इथं बघा पगोली आहे. आता केपी चाललाय बघा ओकवाला. बघू आता काढते का नाही. मला तर आली नाही, रिकामी गेली ना बघा, काहीच नाही आली.
नाही काय नाही आली, कारण इथं उजेराचा भाग आहे ना, त्याच्यामुळे काही येत नाही इथं.
आता चाललाय बघा केपी उकलाला उचलाला. मगाशी आली नाही, बघू आता येते की नाही. गॅरंटी तर कमी आहे. आता पण नाही आलं काय. टाक
बाठा आलाय बाठा. हम्म हे बघा डाकू बघा, डाकू. हे बघा तर मित्रांनो, हे दारू पिऊन आलं बघू शकता. जातीन तर बरं आहे, गेलं गेलं.
हो काटेन काटेन काटेन
दे.
हाय का हाय का काट्यान काट्यान.
काय काटेन आहे.
हर्षल, ती काठी कुठं आहे ठेवलेली?
हे बघा आपल्या चिंबोऱ्या. इथं पण चिंबोरी दिसली मनोजला. इथं ठेवते बालदी.
छोटी आहे रे म्हणून काठी छोटी आहे.
चिंबोरी मोठी आहे.
आहे का चिंबोरी? मोठी आहे.
हम्म. येऊ नको येऊ नको येऊ नको, तसं हलू नको जास्त.
काठी कुठून देऊ तुला?
आहे का?
हम्म.
कुठं आहे? हम्म, हे बघा, हे बघा चिंबोरी, हे बघा अशा असतात त्या चिंबोऱ्या बघा. मस्त साईज आहे बघा. तर धरू हिला आपण. हे बघा, हे बघा अशा भेटतात त्या सुकव चिंबोऱ्या. हिला टाकू आता बालदीन आपण. हे बघा आता भेटलेली चिंबोरी आपली, सुक्यावर भेटलेली. हे बघा मस्त झाल्या बघा चिंबोऱ्या. काम पच्चीस झाला. हे बघा हात टाकला बघा कसा. कारली का? कारली बघा. हात टाकला म्हणजे आणलीच.
मस्त वाजू
बारकी आहे बघू. एक नंबर डेंजर काढतस. गेली
सावली तर सावली.
बघू.
बारके घ्यावाच नाही.
बारकी आहे बघा. सोड तिला
खबर का कोणती तरी मग उद्या या.
नारळाच्या आतमध्ये.
आम्ही तिकडे येतो बघ.
हे बघा
तिकडं.
आली काय? लागली ना?
आली आली आली.
बघू. हम्म मस्त आहे बघा. काय काय मस्त भेटली बघा. हर्षलला वाटतं चिंबोरी भेटली. बघू आता जाऊ आपण. हे बघा बालदी बिलदी आपल्याकडे आहे. दाखव. मस्त भेटली. याने वाटतं शिंगऱ्याने दिला.
नाही.
साईज मस्त आहे. हे बघा शिंगऱ्या नाही पण मोठी आहे साईज. बघा इथं पटांगरा पण वाजतान. काय सीन आहे काय माहिती नाही. बड्डे बिड्डे असेल. हे बघा एक नंबर.
बड्डे बड्डे मनोज गेलता दोन पगोल्या उगटाला ते साईडला. बघा दोन चिंबोऱ्या लागल्या.
ही एक मोठी आहे बघा, कच कडक साईज मध्ये.
हे बघा
आणि इकडं ही पण मस्त साईज आहे. ही बघा साईज बघा.
या कुठे लागल्या?
तिकडे पगोलीला तीन पगोल्या आणि दोन भेटल्या बघा.
मस्त भेटल्या दोन.
आपल्यासोबत एक गेम झाला, ज्या ज्यावेळी आपण व्हिडिओ करायची सुरुवात केली ना त्या पगोलीला चिंबोरे आल्या नाही, आणि जेव्हा व्हिडिओ बंद केली ना त्या पगोलीला चिंबोरे आली. प्रत्येक वेळी आपल्यासोबत असाच होतो, पण काय टेन्शन नाही.
हे बघा दोन भेटल्या,
बघा आपल्याला चिंबोरे भेटल्यात. आता तुम्हाला दाखवू आपण बालदीत किती चिंबोरे भेटल्या. चला.
मस्त साईज भेटली बघा, मोठी साईज आहे.
हो
सर्व पगोल्या काढून झाल्या आणि तुम्हाला चिंबोऱ्या दाखवतोय. जास्त काही भेटल्या नाही, बहुतेक हाताशीच भेटल्या, कारण कसा पाणी पण सुकलाय ना त्याच्यामुळे जास्त भेटल्या नाही. मागच्या फेरीला आलतं ना मनोजचा तेव्हा जाम भेटलेले, अडतीस का एकोणचाळीस भेटलेल्या त्यांना. तुम्हाला दाखवते बघा चिंबोऱ्या.
मित्रांनो, आता आपले चिंबोरे पकडून झालेले आहेत, पण आपल्यासोबत एक स्कॅम झाला. आपल्याला आहे ना पगोल्याने चिंबोरा नाही भेटला, जास्त चिंबोरा भेटला म्हणजे तो हाताने, आणि पगोली उकवली ना तेव्हा आपल्या व्हिडिओ होती बंद, म्हणून ती काय जास्त दाख- दाखवायला जमली नाही. आता मी तुम्हाला दाखवतो आपल्याला किती चिंबोरे भेटल्या त्या. हे बघा
या बघा आजच्या आपल्या चिंबोऱ्या
चिंबोरे बघा, साईज बघा कसली आहे मोठी, कडक मध्ये
मोठी आहे बघा साईज. या सगळ्या हाताशी भेटल्या बहुतेक, जास्त काही भेटल्या नाही. हे बघा
पण मस्त आहे बघा चिंबोऱ्याची साईज बघा, सगळ्या मोठ्या आहेत मोठ्या.
ते टायमाला आपल्याला किती भेटलेल्या तुम्हाला?
अडतीस अडतीस
अडतीस ना. आता बघा आता कसा पाणी सुकत चाललंय ना त्याच्यामुळे कमी भेटले बघा.
हे बघा. पण बऱ्यापैकी भेटल्या, मस्त भेटल्या. साईज बघा मस्त आहे. तुम्हाला जर आपली व्हिडिओ आवडली असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल ना तर मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. चला असंच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.